दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचाराकरता म्हणून pandharpur व मंगळवेढा भागामध्ये माजी आमदार prashant paricharak व विद्यमान आमदार samadhan autade यांच्या स्वतंत्र यंत्रणा काम करतायत सध्या. याचा परिचय आजही आला. आज मंगळवारी मंगळवेढ्यामध्ये पांडुरंग परिवाराच्या वतीनं विचार विनिमय सभा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राम सातपुते यांना पाठिंबा देण्यात आला. पांडुरंग परिवार याचे कुटुंब प्रमुख आहेत माजी आमदार prashant paricharak, जे सोलापूर, माढा आणि सांगलीचे क्लस्टर प्रमुख पण आहेत आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे प्रचार प्रमुख पण आहेत. आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आज मंगळवेढ्यामध्ये भव्य अशी त्यांची बैठक बोलवण्यात होती. यामध्ये शेकडो कार्यकर्ते त्यांचे उपस्थित होते. यावेळी दामाजी कारखान्याचे अध्यक्ष शिवानंद पाटील तसेच त्यांचे काही संचालक तसेच दामाजी परिवारात काम करणारे अनेक पदाधिकारी नेतेही उपस्थित होते. ही सभा परिचारक गटाने आयोजित केली होती. हा गट pandharpur Mangalvedha विधानसभा मतदारसंघ लढवण्याकरता प्रयत्न करतो आहे. दोन हजार एकवीसला परिचारकांनी आमदार samadhan autade यांच्या पाठीशी आपली ताकद लावली होती. मात्र काही दिवसातच त्यांच्या विजयानंतर पुन्हा राजकीय संघर्ष सुरू झाला आहे दोन गटांमध्ये आणि लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने परिचारक गट आपली प्रचार यंत्रणा ही समांतर राबवतोय. pandharpur भागामध्ये सुद्धा पांडुरंग परिवाराच्या वतीनं अनेक सभा बैठका आयोजित करण्यात आल्या, ज्याला राम सातपुते यांनी हजेरी लावली. आणि मंगळवेढा भागात सुद्धा आवताडे सभांचं आयोजन करतायत, त्याला सातपुते हजर राहत आहेत. मात्र कुठेही आवताडे आणि परिचारक एकत्र येऊन कोणत्या बैठका सभांचं आयोजन करत नाहीये. त्यामुळं त्यांच्यामध्ये असलेले राजकीय मतभेद स्पष्टपणे दिसत आहेत. वास्तविक पाहता यंदाची लोकसभा निवडणूक ही भाजपकरता सोपी नाहीये. सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये pandharpur Mangalvedha विधानसभा मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदेंच्या प्रचाराकरता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते अभिजित पाटील आणि दुसरीकडे बी आर एस पक्षाचे नेते भगीरथ भालके या दोघांचंही राजकीय वैमनस्य आहे, यांच्याही प्रचार यंत्रणा समांतर राबवल्या जातात. त्याच पद्धतीनं भाजपमध्येच असणारे परिचारक आणि आवताडे यांच्यासुद्धा प्रचार यंत्रणा राम सातपुते यांच्याकरता समांतर राबवल्या जात आहेत. हे मात्र विशेष आहे. यातून विधानसभेची साखरपेरणी केली जाते आहे.